आम्ही आतंकवादी नाहीत, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करू नका. सगळ्या गाड्या जात आहेत, फक्त स्टिकर
सर हे काय सर, सर हे काय सर, गाड्या नाही अडवायच्या सर.
बोला ताई, बोला.
आम्ही काय आंदोलक नाही आहेत. आज मुस्लिम बांधव सुद्धा आमच्यासाठी खायची व्यवस्था करत आहेत, पण त्यांना सुद्धा थांबवण्याचं काम करत आहेत. ज्या गाडीला पाटलाचा स्टिकर दिसल, ज्या गाडीला झेंडा दिसल, ती गाडी अडवण्याचं काम करत आहेत. आणि जे बाकी गाड्या आहेत मुंबईकरांच्या, ते गाड्या जाऊ देत आहेत. खरं तर यांनी आमच्या नादाला लागू नये, पाटलांना हलक्यात घेऊ नये. हा आता अंतिम आमचा टप्पा आहे आणि निश्चितपणे माहिती आहे का, हे जे करत आहेत ते चुकीचं करत आहेत. मराठा आंदोलकांना म्हणजे कुठेतरी त्रास देण्याचं काम करत आहेत. लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन सुरू आहे, शांतते सुरू आहे. आम्हाला पाटलांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आम्ही शांततेत आमचं आंदोलन सुरू करायचं आणि आम्ही त्या शांततेच्या मार्गानेच आहोत. खरं तर माहिती आहे का, बिलकुल कुठल्याही आमच्या आंदोलनामध्ये कोणी काही करत नाही. काही बांधून गालबोट लावण्याचा प्र- प्रयत्न करत असतील तर आमचे नाही आहेत, हे सुद्धा पाटलांनी सांगितलेलं आहे. पण हे पोलीस बांधव सुद्धा आता गाड्या अडवण्याचं काम करत आहेत. आम्ही आतंकवादी नाही आहेत, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घ्यायला आलो आहेत आणि आम्हाला ते घेऊन जायचं आहे. माहिती आहे का, आम्ही कुठलंही काही, आम्ही एक पर्यटन स्थळ जसं असतं तसं या मुंबईत आमचे बांधव थांबून आहेत. शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कोणाला उलटून बोलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाहीये. ते निश्चितपणे माहिती आहे का शांततेतच राहणार आहेत. खरं तर तुम्हाला माहिती आहे का, गाव खेळातून आले लोक प्रेम करणारे असतात, भांडणारे नसतात किंवा मारणारे नसतात. स्वतःच शिजून खात आहे ते. आज तुम्ही अवस्था बघ- बघा, तुम्ही त्यांची, तुम्ही खाऊच्या गाड्या सुद्धा अडवताय. पण आज मराठ्यांनी एवढं अन्न उपलब्ध केलंय की या मुंबईकर सुद्धा येऊन ते खाऊ शकतील आणि त्यांनी खावं सुद्धा. ही दोन दोन ट्रक आमचे आम्ही फेकून देतो, तेवढं आम्ही अन्न आणतोय, माहितीये का? जात आहेत. त्या गाड्यांचं रेकॉर्डिंग सुद्धा सुरू आहे, ते थांबवावं. प्रत्येक गाडीची आमच्या चौकशी केली जाते. जे बाकी वाहन जात आहे त्या वाहनांची चौकशी का करत नाहीत? जिथं पाटलांचा स्टिकर दिसलाय त्या वाहनाची खरं तर चौकशी सुरू आहे. बिलकुल हे तुम्ही बंद करा. का तर मराठी शांततेत बसलेले आहेत, कारण आम्ही पाटलाच्या आज्ञाधारक आहोत. आम्ही पाटील जसं म्हणतील तसं ऐकतो. पाटलांनी आम्हाला शांतता द्यायला सांगितले, शांततेत बसायला सांगितलेले. आम्ही बिलकुल हे शांततेत करणार, लोकशाही मार्गाने करणार. पण तुम्ही जर आमच्या आडवं आले तर आम्ही सुद्धा तुम्हाला आडवं पाडणार आहोत, हे सुद्धा लक्षात ठेवा. कुठलंही सरकार असो, कोणीही असो, आमच्या पुढे काही नाही. आमच्या समोर फक्त Jarange Patil आहेत.
अरे आमच्याच गाड्या थांबतात आणि त्या गाड्या जातात.
ठीक आहे, ठीक आहे, काही आहे, काही आहे, बसा बसा बसा. धन्यवाद, धन्यवाद, बसा.
तर भावांनो, या होत्या प्रतिक्रिया. रिंग रोडवर या ठिकाणी मराठा बांधवाच्या ताफा अडवण्यात आला होता आणि उग्र अशा प्रतिक्रिया ह्या देण्यात आलेल्या आहेत. मराठा बांधवाच्या गाड्या असताना सुद्धा अडवल्या जात आहेत असं सुद्धा म्हणलं जात आहे, बोलल्या जात आहे. या ठिकाणी गाड्याचा ताफा सुद्धा तुम्ही बघत असाल आणि पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज आहे. एकंदरीत इतर वाहनाचा ताफा अडवला जात नाही, फक्त मराठा बांधवाचाच गाड्याचा ताफा अडवला जात आहे असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. लोकपरिवर्तन न्यूज, लोकपरिवर्तन न्यूज, हिंगोली.